हॅलो गाईज, तर मी आत्ता नाक्यावरून नुकतंच घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर आमच्या इथं रक्षाबंधनचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर हे बघा, हे ओवाळणीचं ताट तयार केलेलं आहे आणि बहिणीनी ही बघा पिऊ पाणीपुरीवाली आणि हे बघा एका लाईनीत भाऊ बसलेले आहे बघा हे <laughs> बघा.
तीन बंदर, गांधीजीचे तीन बंदर.
आणि बहिणीचा चेहरा बघा किती खुललेला आहे बघा. <laughs> आता तुम्ही समजून घ्या का खुललेला आहे तो, तर बरोबर ना. <laughs> तर आता रक्षाबंधन सुरू होईल. <laughs> चला
पैसे येणार आहे आता तिला.
हा, मला मला झाली.
पिऊ एक रुपया ना तुला? हा. जरे.
तांब्या देऊ का?
तर बघा आता आमच्या पिऊचं ओवाळणं झालेलं आहे आणि ती आता
फोटो कोण दाखवते?
फोटो पण
राखी बांधते.
फोटो नंतर काढू आपण.
आणि मित्रांनो बघा, हे आपले नवनाथ ग्रंथ,
थोडं इथं थांबलं का?
होऊन जाते नंतर कसं
बहीण भाऊरायाला ओवाळून आता पेढा खाऊ घातलेला आहे.
वेड्या बहिणीची ही वेडी ही माया.
आता बघा आमचे ते मोनू दादा होते, आता हे आमचे सोनू दादा आहे.
जा. पाणीपुरी आहे मस्त की.
आणि ताऊ इकडे बघ ना, हां आहे हसरा चेहरा आहे तिचा खूप. <laughs>
अहो, तर खरी आहे तिथं.
राखी बांधल्यावर.
हा, जास्त टाईट नाही.
काय आंघोळी केली का रे?
रे रे.
अरे बाय.
पिऊ पाय तुझे पैसे घेतले संस्कारने. पिऊ पैसे काय झाले?
आता सोनू दादाचं ओवाळणं झालेलं आहे.
ठेव.
आता आहे ती संकेतकडे
एकशे एक रुपया.
नाही, एकशे दोन रुपये, एक रुपया परत दे.
ए बाय, माझे पैसे संस्कारने उचलले.
एकदा दिलेला माल परत नाही घेत.
ए देऊ नका परत, एकदा दिलेला परत नाही घेतली बोलली.
याचे कोण दोनशे रुपये भांडून भांडून पैसे घे पिऊ.
ते तर मी घेणारच आहे.
मागच्या वर्षी रे वीसची वीसची गड्डी आणली होती रे संस्कारने. वीस वीस दहाशे
दहाची रे.
तिकडे नागावात राहतो तेव्हा मला किती पैसे आले ते गुड्डू आजाने बघ कॅमेऱ्यामध्ये फोटो काढला होता, आठवतं का?
आणि त्यांचं पैशावरून काहीतरी चाललेलं आहे आता.
काय रक्षाबंधन आहे हे यार, पिऊली आज मालामाल झाली तिची. पाणीपुरी पाणीपुरी खाऊ आपण तिच्याकडून ना.
रक्षाबंधनमध्ये सुद्धा ते म्हणताय बहिणीला, तुला जेवढे पैसे दिले ते आपण पाणीपुरी खायला जाऊ.
अरे
आणि अजून त्यांनी
पेन
म्हणजे कलेक्शन झाल्यानंतर बघा ते
पेन दिलंय.
पेन.
काय स्केच पेन आहे.
बाळा घरी जाऊन ड्रॉइंग कर बरं का.
टिकली लाव, टिकली जाऊ सारखं.
ए अरे पैसे तर टाक तिला.
ए
दिले ना पैसे पन्नास
ते माझेच पैसे, अरे माझे पैसे
पन्नास रुपये दिले.
ए काय दिले की नाही हो खरं?
दिले ना ते ना.
मला वाटलं <laughs> दिला.
ते त्यांनी नाही दिले.
तर हा बघा आता चेहरा.
हा बाबा बसा तुम्ही आता.
एक मिनट.
किती किती जणांचे माझे एकवीसशे रुपये, किती जणांचे.
हाय गाईज, आम्ही आता रक्षाबंधन झालंय पिऊचं, आता आम्ही चाललो आमच्या मोठ्या दीदीकडे. तिच्याकडून पण आता राखी बांधून घेणार आहे आता आम्ही.
जवळपासून आवाज नाही.
संस्कारचं तोंड दाखव रे बाई. चॅनल प्रॉपर
आम्ही चौघ लोक चाललोय, चौघ चाललोय आता आम्ही.
आता तिसरी पर्यंत
आता यांचं घर आलंय.
तिसरी.
तिसरी पर्यंत ते हिंदीची शिकवणार नाही बरं का.
हा.
आडवं.
एका एकाच एकाच
असं आहे का? मी पण
एका एका
याच्यावर
तुम्हाला लय मोठं गिफ्ट देणार आहे.
एका वाटेवर बसलो.
काय देऊ? काय करू हे?
समू, इकडे इकडे इकडे. शेट, इकडे ना. ओ समू शेट.
हम्म?
कोणता देवाला जाऊन आला?
ये घरीच होता.
गिफ्ट माझ्याकडनं सोन्याचं सिक्का तुला.
Expensive gift very.
मग नशीब लागतं भेटायला.
दाखव काय देते.
हे पण एक दुकानात लवकर भेटत नाही.
हे बघ, सोन्याचं बिस्किट.
अरे बाप, अंबानी.
अंबानीची नाते.
रोकडे रोकडे, आडनाव रोकडे.
रोकडे अंबानी नाही, रोकडे रोकडे ते साक्षी ललित रोकडे.
अंबानीचे नाते. अंबानीचे नाते.
अरे गिफ्ट तर टाक ताटामध्ये.
पाया बिया पडायचं काही तुम्हाला शिकवलंय का नाही मग तुमच्या घरच्यांनी?
नंतर टाकतो. गिफ्ट ठेवते इथं. तुमच्या आधी कोण द्या.
काय रे?
आपल्या घरचे एकच आहे दीदी, आपल्या घरचे
काय
ए अरे, व्हिडिओ चालू
एकच आहे.
नाही, ती तिन्ही
आहे.
नाही, आम्ही वेगळे, आम्ही वेगळे, तुम्ही वेगळे.
घर बदललंय.
बरोबर आहे, तुम्ही आता
पण चॉकलेट आहे काय?
मग काय चॉकलेटच आहे ते. सोन्याचा सिक्काचे चव तुम्हाला काय कळणार?
समू, ऐ.
पहिल्यांदा खाल्लेली धरते. सोन्याचा शिक्का जपून काय खाल्लं
सोन्या सोन्या सगळं खाऊन घे.
नाही, मी सो सोन्या खाऊ
समू, काय आहे ते?
सोन्याची अंगठी गेली.
आ चॉकलेट दे
काय तुला माहिती
ये मेरे सोने का पे चांदी
तू, तू दे.
पे
पितळाची पण निघू शकते ती.
का.
स्नेहा, ते पेढे दे ग. हा देते. तीन पेढे.
पितळी बच्चन निघू शकते ती.
अरे हो, अरे तेवढी ढिलं पाणी एवढे पण टाईट नको आणू.
नको का? बस.
हो हा बस.
लवकर एक एक बायका घेऊन या. का बरं? तुझं लक्षात ठेव, लिहून ठेवा रे.
संन्यास संन्यास.
माझ्या गोळ्याला आणायची जाऊन.
अरे नाही रे,
त्यामुळे तो ते कोणाच नाही निघत. असं बी नाही म्हणत माझी मम्मी तो.
मग मम्मीला मरत कोणा तरी लागलच ना.
हा मम्मी काय ग?
ए
खाली थोडीशी.
अरे राम नाही. आपण तिकडे एक खड्डी देऊ आपण. काय वाटतं?
पहिले पैसे काढतो ना.
आणि फोटो पण काढू त्याले मला.
ए पी पाचशेची नोट कुठे आहे का?
ते का तुझ्या मागच्या खिशात.
बापरे,
ओय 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 यशू, कंट्रोल यार.
आणि हे तुम्हाला सोन्याचे सिक्के.
स्कॅनर देतो तुझा.
चॉकलेट पण नकली आहे.
तिकडे आहे का? राहू दे रे, त्याने दिले बस झाले.
ए राहू दे, पार्टी करा त्याच्यात.
ए त्यांनी दिले,
अगं इधर सोनं सोना
ए व्हिडिओ
ए सं- ए संस्कार.
त्यांनी दिले ना, बस झालं.
सोना.
अरे एकाने दिले बस झालं.
पैशावरून भांडण चालू आहे.
अहो
अरे राहू दे, सांगितलं ना, राहू दे. असं काही दिलंच पाहिजे, मोठी बहीण आहे, नाही दिलं तरी चालतं.
एकाने दिले बस झालं. एकाने दिले पाय पड
अरे जाऊ दे, रोकडी ती.
दे
बरं पाय.
मोठी मोठी मम्मी,
दे शंभर रुपये दे त्यांना, पार्टी करा.
हे बाई दोन
सगळ्यांनी पार्टी करा माझ्याकडनं.
तुम्हाला तुम्हाला माहिती नाही ते ते आता दिदी आमच्यासोबत येणार आहे खालीपूरच्या गाड्यावर, तिचे पैसे घालणार आहे.
यशू.
हा
ओरिजिनल पेढा, नकली वाल्यांचा रे.
चल ना.
आय बोरा
काय पेढे येते?
ओरिजिनल पेढा ना भो.
एवढी थोडीशी पुढे सरक.
थांब समू, थांब.
मजबूत होती का नाही ये?
पप्पाला बांधू दे, मग तुला बांधते.
चल चल ना, अरे चल ना, चल ना, चल ना, अरे चल, अरे चल ना.
माझ्या यशोदा राखी बांधा.
याची बॉडी लँग्वेज तर दाजीवानी दिसून राहिले मला.
चल.
हा ना, तरी शब्द दिला, लवकर आणणार तो बायको आता.
बरेच दाजी.
धर रे बाई, धर.
लवकर आणणार तो वहिनी आम्हाला. चांगली बघून आण मस्त.
काय त्यांची दोन.
पिऊ.
काम बिम करायला लागू आमच्या घरी येऊन, असे काहीतरी करा. मम्मीचा नको विचार करू, सगळ्यांचा विचार कर.
पहिले तुला दाखवून दे, मगच करू लग्न.
तो दाखवाच लागला तुला. हो, चांगली घरी येईल, आठ दिवस राहील, काम करील, संस्कार करील, मग काय करील.
समोसे नमस्ते नमस्ते नमस्ते. थोडं द्या, थांब, थोडं द्या, थांब ना.
हुशार झालाय, जास्त हुशार झालाय वयापेक्षा आधी.
नाही पण वय वय किती आहे त्याचं?
तो लय फास्ट वेडा.
अरे बाप, स्पेशल राखी. अरे, मी तर गद्दारी केली म्हणून.
रे डोरी डोरेमॉनची आणायची ना त्याला.
अरे नाही भेटले, गेली होती घ्यायला.
हात करायचा.
कोणची राखी समोर?
समूह पैसे आहे ना पैसे.
कोणची स्पेशल राखी? हात एवढा एवढा काय रे?
तोंड एवढं मोठं, राखी एवढी छोटी. काय किती गोड हसून, काय किती गोड हसलं पाहिजे मम्मी. काय गोड
ये यशू.
आहे का राखी?
दोन.
ए बोलू, तू पण ये रे. ए, फोटो काढ काय.
नाही, मला नाही पाहिजे.
अरे.
ए घे.
अरे चांगलं मला पाहिजे.
अरे घे ना, घे ना, घे ना.
नाही पाहिजे.
अरे अनबॉक्सिंग पण करायची.
अरे असेल ते घे.
अगं घे, अनबॉक्सिंग करू.
अगं नाही, मग
खोल ए, खोल.
खोल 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 खोल.
तुम्ही खोला माझ्याकडनं.
आम- आम्ही का खोलू तुझे?
माझं फोन.
नाही, खोल खोल.
दे आमच्याकडे दे.
तू उघड, तू उघड.
आणि हे अरे बाई, कशी करते.
नाही,
खोल.
चिटिंग नाही, तो उघड. पिऊ माझी बहीण आहे, पिऊ उघड.
नाही, अगं.
मी
काय राहणार आहे?
आयफोन.
हा, माहिती आहे.
खोल, त्याच्यात नीट खोलतो बॉक्स पण खोल.
काही नाही, थोडे दिवस थांब, आणतो मग.
मला माहिती आहे तो. आता एवढं उघड उघडतो आता.
आणतो मग मी आयफोन. शकला का बुम बुम.
दे ना.
पोरा चांगला माझ्या पोराला बॉक्स कामात घ्यायला.
ए ए डब्बा आज आणलेला आहे, हेडफोन उद्या येणार आहे.
पाहिलं ना इथे मी काही विचार करून आणलंय मी.
विचार करून आणलाय. बरं बरं.
अगं ते खोकं बी एक रुपयाला देत नाही ते लोक.
अगं बाई,
सापडून सापडून आणले ते खोकं.
हा, काय गेला आता आपण सांग तर.
Thank you.
Rakhi बांधली म्हणा.
ना.
ए बाई, ते
हे बघ, समजून तू माझ्याकडून आहे ना, मग बोला लाईक करा, शेअर करा.
हे बघा, लाईक करा, शेअर करा, अजून काय कमेंट करा,
ए तांबे, समर्थ बोलणार. समर्थ बोल एकदा परत. लाईक करा, शेअर करा, हा शेअर करा,
शेअर करा.
Send करा.
ए, त्याची व्हिडिओ सेपरेट काढ नाही.
सबस्क्राईब करा. आता आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे.
पाणीपुरी खायची का नूडल्स खायचं?
आता आम्ही सर्व चाललोय पाणीपुरी खायला दीदीच्याच पैशांनी.
काय तिकडे गाडी
नाही, दे इकडं, बाकीचे दे इकडं.
खाऊन घे ना बाई मला.
ठेवली ना आपली. हा, तिकडे ठेवतो ना आपण.
ए.
तू पाणीपुरी खायला आला? हा, पाणीपुरी खायला आला?
यशू हाय कर. हाय.
हे बघ ना, हे बघ ना पाणीपुरी, पाणी हे बघ ना.
हे साईन करेल ना का दीदी?
हा बघ ना, बघ ना पाणीपुरी. हम्म, हे बघ ना, हे बघ ना,
आ? बाबा आले.
बघ हे बघ पाणीपुरी बघ.
आ?
काय?
हा हा बरं बरं बरं. स्वामी दादा बघ ना,
बाबा बाबा आले बघ.
स्वामी दादा बघ ना, बघ स्वामी दादा बघ, बघ ना स्वामी दादा बघ ना,
हाय.
हे बघ ना स्वामी दादा, स्वामी दादा टाटा करा.
दाबी.
ए पाणीपुरी कोणाची होती?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, परत परत परत.
किती सांगते ना, किती प्लेट बनवायची आहे.
हॅलो गाईज, तर आता रक्षाबंधन झाले आमचं आणि आम्ही पाणीपुरी खायला आले बघा. बघा हे पाणीपुरी खायला आलो इथं, आपल्या घराजवळ स्टॉल आहे आणि हे पाणीपुरी बनवत आहे मस्तपैकी छानपैकी बघा ही पाणीपुरी. आणि सर्व कंपनी आली बघा पाणीपुरी खाण्यासाठी. हे बघा हा आमचा स्वामी दादा, हा बघा स्वामी दादा आमचा.
बाबा बाबा
बाय बाय, सेकंड कर, सेकंड, हे कर, हे कर, हे बघ.
काय?
आ हा, आणि हे बघा, हे बघा आमचा दादा आमचा. तू सांग तुझं नाव काय आहे? हा नाव सांग. हा हे बघा, आणि तो हे बघा पाणीपुरी खातोय बघा, बघा पाणीपुरी, हा हा बघा पाणीपुरी खातोय तो मस्तपैकी.
कशी पाणीपुरी सांग का?
कशी आहे भाऊ पाणीपुरी, कशी आहे? छान आहे का? छान आहे, छान आहे ना?
असं कर बा, असं असं
असं कर, असं कर, असं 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 असं, हा असं.
असं असं.
तो घरात बोला लाईक करा.
चड्डी खराब करतोय का रे?
हे बघा ही आमची दीदी, ही आमची दीदी आहे. <laughs> हा
बाबा बाबा बसा ना.
हा घे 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 घे.
काय
आणि सर्वजण आलो आम्ही पाणीपुरी खायला मस्तपैकी एन्जॉय.
कोण घेतो का?
हे बघा सोनू दादा बघा.
घ्या बा तुम्ही पण.
<laughs> आणि ही
कोण पाडला ना समय तुला वरतून खाली
पाणीपुरी मस्त बनवली
गरम आहे काम
बरं का, मस्त बनवली बरं का, ते मस्त बनवले. त्या दिवशी आम्ही हे खाल्लं होतं, पाणीपुरीच खाल्ली होती, भारी होते.
हो थांब ना, गरम आहे.
हां हां चला, <laughs> छान बनवतं एकदम पाणीपुरी ते मस्त पैकी. <laughs> चलो काय तुला काय आवडतं? हा मग आपण दोघे पाणीपुरी खाऊ. हा हे बघ आपण पाणीपुरी खाऊ दोघं पण. हे बघ स्वामी दादा पण पाणीपुरी खातो. हे बघ स्वामी दादा, हा स्वामी दादा आहे, स्वामी दादा. हां हां <laughs>
बाबा तुम्ही पण खा म्हणा.
हॅलो,
आहे आहे म्हणा. समर्थ
बाबांना विचार काय खायचं?
मला पाणीपुरी, हा पाणीपुरी द्या. सांग त्या ताईंना सांग पाणीपुरी द्या म्हणा.
दादाला सांग पाणीपुरी
तू सांग त्यांना म्हणा पाणीपुरी द्या म्हणा, जाय सांग ना, बोल ना तू.
आवाज आला. हॅलो,
त्यांचं यांचा पण सटाण्याला असं दुकान आहे बरं का तुमच्यासारखं. कोण?
त्याचे पप्पा.
थांब, समोर तर पडल. थांब थांब.
हॅलो गाईज, तर आम्ही बघा इथं आहे ना आमच्या घराच्या खालीच हे चाटचं दुकान आहे. हे बघा स्वामी समर्थ.
ऐ, गप.
हे बाई स्वामी समर्थ म्हणून आहे आणि त्यांचं हे हे बघ, हे ताई आहे, हे भाऊ आहे आणि हे दादा यांचं हे
हो, जाऊ, चाललो आपण.
हे बघ, हे यांचं आहे. तर खूप छान आहे, त्यांची चव खूप भारी वाटली आम्हाला, त्यामुळे आम्ही इथं नेहमी येतो. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या काठे गल्लीमध्ये. चला तर झालं आहे आमचं पाणीपुरी वगैरे, सँडविच वगैरे वेगवेगळे सर्व प्रत्येकाने वेगवेगळं घेतलं. हां चला, चालायचं ना दादा, का चालायचं ना घरी आता?
चल, आपल्याला घरी जायचं आता.
चला स्वामी दादा, चालायचं ना, चालायचं ना घरी? हां काय
तुमच्या घरचं मला.
काय घरी यायचं, तिकडे यायचं का तुला?
आमच्या घरी यायचं, आपल्या घरी.
चल चल चल, हात धर, तिकडचा तिकडचा हात धर, चल. त्या त्यांना म्हणा टाटा कर, त्यांना टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय.
चल भाऊ, टाटा, आम्ही चाललो.
चला ओके. तर आता गाईज आम्ही पाणीपुरीचा कार्यक्रम झाला आणि ते आमचे पिल्ले काही बाकीचे लोक ते त्यांच्या घरी पोसून दिले आणि आता आम्ही आलो आहे आपल्या घरी. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ इथंच संपवू आपण. आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा आणि हसत राहा. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. ओके.